शुभ सकाळ, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम भावांनो. सध्या आपला कालचा मुक्काम जो की अयोध्येच्या किनारीच झालेला आहे. असा टेंट लावला होता पाठीमाग आपली सायकल समोर बघू शकता, लता मंगेशकर चौक, नदी आणि मी. तर आता उठलोय आणि आता वाजले किती, 8चा टायमिंग झालेला आहे. 9:30-10पर्यंत आपण दर्शन बिर्शन घेऊ, सायकल कुठंतरी लावू आणि पुढचा प्लॅन काय असेल तो नंतर बघू. म्हणजे आत्ता लगेच नाही, पूर्ण व्हिडिओ शूट बीट करून मी पूर्ण ब्लॉग करून मग सांगतो तुम्हाला, असं नाही सांगणार. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. फायनली आपला मोबाईलचा डिस्प्ले बदललेला आहे. आता मी कवर बिवर घेतला, आता जमून त्यांनी सांगितलं आहे तर आपण जरा जपून कवर लावला असतं तर आपला डिस्प्ले फुटला नसता. तर जाऊन द्या, काही विषय नाही, आपण डिस्प्ले चेंज केला. आता मी निघतो अयोध्येसाठी. श्रीराम पार्किंगमध्ये आपण आपली सायकल पार्क केलेली आहे. सगळीकडे श्रीराम पार्किंग बिर्किंग, समोर एक हॉटेल आणि मी आता चाललेलो आहे प्रभू श्रीराम दर्शनासाठी. तर आता दर्शन बिर्शन घेऊ आणि पुढचा प्लॅन तुम्हाला संध्याकाळी सांगतो, काही विषय नाही, एवढंच. आता हॉटेलमध्ये जातो, हॉटेलवाले काय म्हणता काही नाही. बघ महाराष्ट्र, जय श्रीराम भावानो बहिणीनो. सध्या मी आता अयोध्या मंदिरात दर्शन घेतलं रामांचं आणि आपला पूर्ण ब्लॉग जो की आता मी इथून स्टार्टिंग करणार ब्लॉगिंगची, जे की बाहेर जाऊसपर्यंत स्टार्टिंग होणार आहे आपली ब्लॉगिंगची. तर एवढं सांगतो आणि संध्याकाळी ब्लॉग बघायला विसरू नका. तर जे की आपला तो प्रश्न झाला होता तुम्हाला तो लगेच सांगतो मी, कारण की आपल्याला चौकीमध्ये ना 2 तास आपल्याला बसून ठेवलं होतं पोलीस स्टेशनला, कारण की आपण कॅमेरा मध्ये घेऊन गेलो होतो. म्हणजे मध्ये पण नाही, एवढा पण नव्हतं मध्ये घेऊन गेलो, पण जाऊन द्या, ज्या गोष्टी होत राहतात त्या होतच राहता. पण आता इथून पुढे ना आपण पण थोडंसं प्रामाणिक आणि त्याच्यात दुसरी गोष्ट जिथं ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे बाबा जे की कॅमेरा अलाउड आहे, कॅमेरा अलाउड नाही आहे, त्या ठिकाणी मोबाईल अलाउड नाही, काही नाही, तर त्या गोष्टी आपण तिथं करायच्या नाही, एवढं सांगतो. आणि बाकी जे प्रशासनाने सांगितले ना त्या गोष्टी आपण जरा पाळल्या ना तर आपल्यांनाच एक हे आहे, कारण की आपण त्या गोष्टी जरा नाही पाळल्या ना तर त्या गोष्टीपासून आपल्यांना फायदा तर नाही होणार, पण आपला एक सांगण्याचा एक दृष्टिकोन वेगळा आहे. पण जो समोरचा व्यक्ती आपल्याला ज्या गोष्टी सांगतो ना, जसे की साहेब असो, पोलीस असो, कोणी का इधर कॅमेरा अलाउड नाही बाबा, तर त्या गोष्टी आपण समजून घ्यायच्या का ह्या ठिकाणी आपल्याला कॅमेरा अलाउड नाही आहे. तर ह्या गोष्टी जरा समजून घेतल्या तर आपलाच फायदा आहे त्यात. तर बाकी तुम्ही बाहेर येऊन बनवा व्हिडिओ, काय अडचण नाही त्याला, एवढं सांगतो. आणि शकता इथं सीता रोसई भंडारा चालू आहे, तर जाऊ आपण आता भंडारा बिंडारा घेऊ. भंडारा म्हणजे प्रसाद असतो तो, प्रसाद बिरसाद घेऊ आणि मग पुढं निघूया.
तर काही अडचण नाही. इथं असं राम प्रभू श्री सीता रसोई भंडारा अयोध्या धाम भंडारा आहे. अशा ठिकाणी भंडारा चालू आहे, बघू शकता. वर सीतामाता मंदिर आहे. तर बाकी काही विषय नाही, एवढं सांगतो आणि शेवटला नंतर बघा. बाहेर जाण्याचा रस्ता आहे. इथं आपण आत्ता भंडारा घेतला, भंडारा खाल्ला आणि एक व्हिडिओ शूट केली. ती व्हिडिओ आता सोडून देऊ थोड्या वेळाने, जे की आता मी चाललेलो आपल्या सायकलकडं. आणि उद्या सकाळी आपला प्लॅन जो आहे आज संध्याकाळीच ठरवतो, जे की काशी विश्वनाथसाठी आपण निघणार आहे, एवढं सांगतो. आणि पूर्ण ब्लॉग संध्याकाळी बघा यूट्यूबला. हा असा बाहेर जाण्याचा रस्ता आहे. तर बाकी काही विषय नाही, एवढं सांगतो. आणि आपल्यासोबत काय गोष्टी त्या घडल्या त्या मी प्रॉपर व्हिडिओमध्ये सांगतो, एवढं सांगतो. आपल्यासोबत ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी मी डायरेक्ट रिअल नाही दाखवणार, पण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार का अयोध्येमध्ये काय गोष्ट आपल्याशी घडली, पोलिसांनी काय गोष्टी आपल्याशी संवाद साधून घेतल्या, अजून बाकी काय गोष्टी आपण पण समजून घेतल्या असत्या तर काय वाटलं नसतं. चला एवढं सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम भावांनो बहिणींनो. तर माझ्याकडून एक चुकी झाली होती, जे की मी ब्लॉग काढत काढत डायरेक्ट मंदिराच्या पर्यंत पोहोचलो आणि त्याच्यात पोलिसांचे सुद्धा व्हिडिओ निघून गेले. ही एक चुकी झाली माझ्याकडून, त्यामुळं आपल्याला 2 तास पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं होतं. तर फायनली आत्ता सुटलो आणि फायनली आपली जिथं सायकल होती त्या ठिकाणी मी आलो, एवढंच सांगतो. आणि माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला हसू वाटतं का रडू वाटतं हेच सांगा कमेंटमध्ये. बाकी तिथपर्यंत जायला हिंमत सुद्धा लागते, ती हिंमत मी स्वतः करतो, कारण की या अडचणीतून बाहेर सामना करायचा म्हणला ना खूप काही बघावं लागतं. तर मी तो सामना करून पुढे चाललोय आता.
आवाज.